जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. येणाऱ्या पाडव्याच्या पाडव्यानिमित्त सर्वांना नवीन वर्षाच्या व पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पाडवा त्याचबरोबर नवरात्री याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. त्याच्या आधी जी काही भाविक भक्त म्हणा अथवा आपल्या युट्यूबचे जे काही सभासद म्हणा, बरेचसे नवीन सभासद आपल्या युट्यूब चॅनलला आता जॉईन झालेले आहेत. या सर्व नवीन सभासदांना सुद्धा माझ्या मनापासून आभार. असेच आनंदाने तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करावं, असेच तुम्ही सपोर्ट करावं ही तुमच्याकडे माझी विनंती सुद्धा. आता पाडवा म्हणजे तीस मार्च दोन हजार पं दोन हजार पंचवीस तीस मार्च रोजी येणारी घटस्थापना म्हणजे याविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस शुल्क प्रतिपदा म्हणजे येणारी आपली घटस्थापना तीस मार्च ते सहा एप्रिल या रोजी असणारी घटस्थापना याविषयी आपण थोडीशी माहिती घेत आहोत. आता घटस्थापना ही नेमकी कशा पद्धतीची आहे, कोणती आहे हे सुद्धा आपण हा याच्यामध्ये जाणून घेऊयात. दरवर्षी आपण घटस्थापना करतो म्हणजे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण जी काही घटस्थापना करतो ही पूर्णत्व म्हणजे अख्ख्या भारतामध्ये आपली साजरी केल्या जात असते. पण ही सुद्धा घटस्थापना त्याच पद्धतीची आहे. पण ह्या घटस्थापनेमध्ये बऱ्याचदा आपण चैत्र नवरात्री ही गुप्त गुपत पद्ध गुप गोपनीय केल्या जात असते, गुपित केल्या जात असते. याविषयी थोडीशी माहिती घेऊयात. आता ही घटस्थापना केव्हा करायची? तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या सकाळी सर्वांनी आपल्या गुढी उभारून घ्यावी. गुढी उभारून घेतल्यानंतर सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंतचा हा मुहूर्त असणार आहे. या एक ते सहा ते एक या दरम्यानमध्ये ही घटस्थापना आपण करू शकतो. आता ही घटस्थापना नेहमी आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये करतो त्या पद्धतीनेच करावी का? तर हो, पण त्या पद्धतीमध्ये करू शकता, पण ह्याच्यामध्ये थोडेसे चेंजेसही असतात. बऱ्याचशा भागामध्ये अथवा बरेचशी बरेचशी जे काही देवीचे भक्त आहेत हे फक्त गव्हाच्या राशीवरती तांदा तांब्याचा कलश मांडतात. त्याचबरोबर काही लोक पूर्णपणे वावरी आणतात. वावरी म्हणजे माती, मातीमध्ये सुद्धा घट घट मांडला जात असतो. त्याचबरोबर जमिनीवरती माती टाकून त्याच्यावरती पूर्णत्वाने घट स्थापना सुद्धा ही केल्या जात असते. तर अशा पद्धतीमध्ये ही घटस्थापना करावी. पण त्याचबरोबर जर तुम्ही ही घटस्थापना तांब्याचा कलश फक्त एखाद्या गहू अथवा तांदळावरती जरी ठेवून ह्याची घटस्थापना केली तरीही चालते. आता प्रत्येक घरामध्ये ही घटस्थापना केल्या जाते अशी नाही. काही लोक घटस्थापना ही करतात अथवा करत नाहीत अथवा याचे काही उपास सुद्धा करतात. तर ठीक आहे, ज्या घरामध्ये घटाची स्थापना करून जरी तुम्ही ह्याची घटस्थापना पूर्ण करून उपास करत असाल तरीही चालेल. अथवा तुम्ही वावरी आणून वावरी जी काही आहे म्हणजे जी काही माती आहे ही माती एका दुर्डीमध्ये म्हणा अथवा एखाद्या भांड्यामध्ये माती ठेवून त्याच्यावरती नारळाचा जो काही कलश मांडून जरी स्थापना करत असाल तरीही चालेल. पण उत्तमातली उत्तम जर पाहण्यात आलं तर एखाद्या धान्याच्या राशीवरती तांब्याचा कलश मांडून हा पूर्णत्व कलशाची पूजा करून याचा जर घट आपण स्थापन केला तर अतिउत्तम राहतो. त्याचबरोबर ही जी काही घटस्थापना आहे या घटस्थापनेमध्ये एक घट कधी बसवू नये. म्हणजे बऱ्याच भागामध्ये मी पाहिलेलं आहे एकच घट बसवला जातो, फक्त एकच कलश बसवला जातो. पण असं न करता जर तुम्ही जो काही कलशाची स्थापना करणार आहात म्हणजे ज्या काही जगदंबेची स्थापना करणार आहात, साडेतीन शक्तिपीठामध्ये जी काही तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, रेणुका, त्याचबरोबर सप्तशृंगी यांची कोणाचीही जर तुम्ही घटस्थापना जरी करत असाल त्याच्या बाजूला दुसरा हा भैरव अवतार कलश हा तुम्हाला एक मांडणे सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे घटस्थापनेचे दोन कलश मांडणे गरजेचे आहेत. हे दोन्ही कलश सेम धान्याच्या राशीमध्ये जरी मांडत असाल तर अतिउत्तम राहील. अथवा तुम्ही जर दुर्डीमध्ये माती घेऊन जर सेपरेट जर दोन दुरड्या मांडत असाल तरीही अतिउत्तम राहणार आहे. त्याचबरोबर ही घटस्थापना तीस मार्च दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंतच्या काळामध्ये करावी. त्याचबरोबर ही घटस्थापना सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी पूर्ण होत असते. तर या दिवशी समाप्ती काळामध्ये जो काही घटस्थापना तुम्ही जो केलेला कलश आहे अथवा वावरी आहे याची तुम्हाला पूर्णत्व यथाशक्ती सांगता करून पूर्णत्व तुम्हाला जगदंबेकडे हात जोडून प्रार्थना करून तुम्ही याची पूर्णत्व सांगता करू शकता. त्याचबरोबर दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस दुर्गाष्ट दुर्गाष्टमी असणार आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही या घटस्थापनेची जी काही विधी आहे म्हणजे ज्याप्रमाणे अ हवन विधी करणे, त्याचबरोबर बऱ्याचशा भागामध्ये बरेचशी लोक कुमारिका भोजन करतात. म्हणजे कुमारिका भोजन त्याचबरोबर हवन विधी केल्यास अतिउत्तम सुद्धा राहतं. बऱ्याच भागामध्ये अशीही समज आहे की दुर्गाष्टमीच्या दिवशी सुद्धा घट हलवला जातो म्हणजे कलश हलवला जातो. ती ही प्रथा योग्य आहे म्हणता येईल, कारण की प्रत्येक भागाची प्रत्येक प्रथा. आता आमच्या इथे जर पाहण्यात आलं तर पूर्णत्व नऊ दिवस पूर्ण घट बसवण्यात येत असतो. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी होम हवन सुद्धा करण्यात येत असतो आणि त्या दिवशी फक्त घट घटाचा जो काही नारळ आहे, जो काही कलश आहे तो जागच्या जागी उचलला जातो. ही आमच्या इथली परंपरा. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी कुमारी भोजन म्हणजे कुमारिकाचं जे काही भोजन आहे हे करणं गरजेचं आहे. त्यातून जी काही शक्ती आहे म्हणजे आपली आदिशक्ती जगदंबा यांचं रूप समजून आपण लहान कन्या कन्यांचं जे काही भोजन आहे, कुमारिकांचं जे काही भोजन आहे त्यांचं भोजन करावं, त्यांचे पाय पूजावे, त्यांचे दुधाचे दुधाने पायाचा अभिषेक करावा, यथाशक्ती त्यांना दान द्यावं. दान देणे म्हणजे लहान मुलांना तुम्ही काय दान देताल की त्यांच्या आवडीचे पदार्थ म्हणा, लहान मुलींना तुम्ही त्यांच्या आवडीचे मेकअपचे सामान म्हणा हे तुम्ही त्यांना देऊ शकता. म्हणजे जे काही अलंकाराचं सामान म्हणताल, अक्षय हळदी कुंकाची डब्बी म्हणताल, टिकलीचं टिकलीचं पाकिट म्हणा, त्यांच्या खाऊसाठी यथाशक्ती दक्षिणा म्हणा, त्याचबरोबर त्यांना अन्नदान म्हणून भोजनामध्ये त्यांना तुम्ही गोड पदार्थ म्हणून देऊ शकता. आता जी काही कुमारिका भोजन तुम्ही करणार आहात, या कुमारिका भोज भोजनामध्ये त्यांना उपासाचा नैवेद्य न देता त्यांना जे काही आपण गोड पदार्थ आहात ते देऊ शकता, त्याला हरकत नाही. उपासाचं भोजन त्यांना देण्याची गरज नसते. त्याचबरोबर ही जी काही घटस्थापना आहे, ह्या घटस्थापनेमध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीच्या तुम्ही साधना कराव्यात हे सुद्धा महत्वाचं आहे. अक्षी तुम्हाला उपास पूर्ण नऊ दिवसाचा ठेवण्यात येत असेल तर ठेवावा, उपास ठेवायला जमत नसेल तर त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी घट बसणार आहे तीस मार्च रोजी ज्या दिवशी घट बसतील त्या दिवशी तुम्ही तुमचा व्रत ठेवावा आणि ज्या दिवशी घट उठणार आहे म्हणजे सहा एप्रिल या रोजी तुमचा एक उपास ठेवावा. म्हणजे प्रत्येकाला पूर्णत्व नऊ दिवस उपास ठेवता येतो किंवा उपास ठेवायला जमतो असं शक्य नाही, कारण की काही वृद्ध व्यक्ती असतात अथवा काही लोकांना उपास सहन होत नाही अथवा ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटामध्ये पूर्णत्व आहार नसल्याने चक्कर येण्याचे सुद्धा प्रमाण अधिकदा वाढत असते. तर तुम्हाला उपास ठेवता येत नसेल तरीही चालेल, एक दिवसाचा व्रत तुम्ही पूर्ण करावा, त्याच्यानंतर तुम्ही पूर्णत्व तुमचा आहार घ्यावा. पण या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये मांसाहार अजिबात करू नये, मांसाहार करणे वर्ज्य आहे. त्याचबरोबर स्त्री अथवा पुरुष यांनी ब्रह्मचर्य पालन करणे सुद्धा गरजेचं आहे, कारण की आपण हा जो काही व्रत आहे अथवा ही काही जी स्थापना आहे ही जगदंबेची केलेली आहे आणि ही आपल्या पूर्ण आनंदाने आणि चांगल्या भावनेने करत आहात, तर या काळामध्ये ब्रह्मचर्य व्रत स्त्री आणि पुरुषांनी धरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या काळामध्ये ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये दान कार्य करण्यात आले तर अतिउत्तम राहतं. दान कार्य म्हणजे काय करावे, म्हणजे अक्षय आपल्या जवळ असलेलं सर्वस्व देणे असे नाही. गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकता, कपडे दान करू शकता अथवा गरजू व्यक्तींना अथवा सवासनींना तुम्ही एखाद्या नऊ सवासनींना बोलून त्यांना त्यांचं त्यांना अन्नदान करून त्यांना तुम्ही एखादं स्त्रीपण म्हणा अथवा त्यांना एखादी साडी, वस्त्र, ब्लाऊज पीस याची सुद्धा तुम्ही त्यांना दान म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर या नऊ दिवसाच्या काळामध्ये आपण सप्तशती पारायण करावे का न करावे असे सुद्धा महत्वाचे प्रश्न होते. तर दुर्गा सप्तशतीचे पारायण पूर्णत्व जर तुम्हाला पूर्ण सोळा अध्याय एका दिवसाला करता येत असतील अथवा एका दिवसाला पूर्ण तुम्ही सोळा अध्याय करत असाल तर अतिउत्तमातून उत्तम राहील. आणि जर तुम्हाला दिवसातून एक अध्याय पूर्ण करायला जमत असेल तरीही अतिउत्तम राहणार आहे. आता नऊ दिवसाच्या काळामध्ये सोळा अध्याय आपल्याला पूर्ण होणे शक्य नसतं, त्यामुळे कधी दोन पारायण केले, कधी पाच केले, कधी एक केला, अशा पद्धतीने तुम्ही नऊ दिवसाच्या काळामध्ये हे पूर्णत्व दुर्गा सप्तशतीचे पारायण पूर्ण करावे.
हवन विधी जर तुम्हाला करण्यास जमत असेल तर तुम्ही हवन विधी करावा. हवन विधी करण्यास जमत नसेल तर एखाद्या पुरोहिताकडून अथवा ब्राह्मणाकडून ह्याची पूर्णत्व विधी करून म्हणजे हवन विधी पूर्ण करून घ्यावी. हवन विधी आता असं नाही की केलीच पाहिजे अथवा ती करणं गरजेचं आहे असं नाही. अथवा जर तुम्हाला हवन विधी जर करण्यास जमलं नाही अथवा तुम्हाला हवन कार्य जर तुम्हा तुमच्याकडून शक्य होत नसेल तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही कुमारिका अथवा कन्या भोजन भोजन केलं तरीही चालतं. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे सप्तशतीचे पारायण संस्कृतमध्ये कर करण्यास जमत नाही असे बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, आम्हाला संस्कृत दुर्गा सप्तशती करता येत नाही. त्या लोकांसाठी आपली दुर्गा सप्तशती ही प्राकृत दुर्गा सप्तशती भेटते. आपल्याला प्रत्येक पुस्तकाच्या दुकानामध्ये प्राकृत दुर्गा सप्तशती अशी भेटत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही प्राकृत दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकता. त्याचबरोबर या नऊ दिवसाच्या काळामध्ये ज्या लोकांना वाचता येत नाही, दुर्गा सप्तशती पूर्णत्व वाचता येत नाही, अशा लोकांनी पूर्णपणे दुर्गा कवच, अशा दुर्गा कवच हे वीस ते पंचवीस रुपयाचं पुस्तक तुम्हाला सहज उपलब्ध आहे. हे दुर्गा कवच ह्याचं सुद्धा पारायण पूर्णपणे करू शकता. त्याचबरोबर श्री सूक्त जर शक्य असल्यास तुम्ही रोज डेली रोज श्री सूक्त सोळा वेळा पूर्ण बोलून घ्यावे. जर सप्तशतीचे पारायण पूर्ण करता येत नसेल तर श्री सूक्त पूर्ण बोलून घेऊ शकता. त्याचबरोबर लक्ष्मी कवच आहे, अर्गला स्तोत्र आहे, त्याचबरोबर कुंजिका स्तोत्र आहे, याचे सुद्धा तुम्ही श्रवण अथवा तुम्ही चिंतन केले तरी अतिउत्तम राहते. म्हणजे सप्तशती पारायण पूर्ण केल्याचे तुम्हाला त्याचे फायदे सुद्धा मिळतात. आता ह्या सर्व गोष्टी आपण ज्या सांगितल्यात म्हणजे वाचनाच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्वांनाच करायला जमतील असं नाही किंवा वाचायला सर्वांनाच जमेल असं नाही. जर तुम्हाला शक्य असेल वाचता तर तुम्ही पूर्णत्व सप्तशतीचे पारायण, श्री सूक्ताचे पारायण अथवा तुम्ही दुर्गा कवच अथवा तुम्हाला जमत असेल तर लक्ष्मी स्तोत्र, त्याचबरोबर अर्गला स्तोत्र याचे पठण करताल तर अतिउत्तमातून उत्तम राहते. पण आपल्याला वाचा वाचन लिखण्यास जमत नसेल तर साध्या पद्धतीने आपण ही साधना सुद्धा करू शकतो. साधना कशा कराव्यात? मुळात आपण ही जी काही साधना करत आहोत ही जगदंबेची करतो. म्हणजे जगदंबा म्हणजे आपली महा महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांची साधना करत आहोत. आणि जगदंबेची साधना ही रात्र काळामध्ये केल्याने त्याचा अधिकाधिक फायदा सुद्धा मिळत असतो. आता ही साधना जी काही करत आहोत ही नवरात्री म्हणजे नवरात्री या रात्र काळामध्ये जर तुम्ही करताल तर त्याचा तुम्हाला अधिक फायदा सुद्धा मिळत असतो. मग रात्र काळामध्ये कोणत्या साधना कराव्यात? जर तुमच्याकडे तुम्ही जर गुरु केले असतील तर तुमच्या गुरूंनी जर तुम्हाला योग्य मंत्र दिले असतील तर त्या त्या जगदंबेचे योग्य मंत्राच्या तुम्ही साधना करू शकता. आता बरेचसे बऱ्याचशा लोकांना योग्य मंत्राविषयी जर माहिती असेल तर गुरुदीक्षेमध्ये बऱ्याचशा लोकांना फक्त मंत्रांमध्ये दिलेले आहेत. आई तुळजा भवानी देवी चा स्वाहा ह्या पद्धतीचे मंत्र आहेत, अथवा आई राजा उदे उदे, अथवा कोल्हापूरच्या लक्ष्मी आईचं चांग भलं, अथवा उद उद, अथवा काळूबाईच्या नावानं चांग भलं, तुळजा भवानीच्या नावानं उद उद, रेणुकेच्या नावाने उदे उदे, अशा पद्धतीचे जे जे कार नाव नामस्वरूप तुम्हाला मंत्र म्हणून देण्यात आलेले आहेत. बऱ्याचशा भाविक भक्तांचे असे प्रश्न सुद्धा होते, ताई आम्हाला फक्त आम्हाला चांग भलं उद उद असे मंत्र आमच्या कानामध्ये आमच्या गुरु लोकांनी दिलेले आहेत. तर ठीक आहे, ज्यांच्याकडे मंत्र नाहीयेत अथवा ज्यांना मंत्र तुम्हाला भेटले नाहीत अथवा मंत्र तुमच्याकडे नसतील तरी हरकत नाही, आपण तारक मंत्रांवरती सुद्धा जगदंबेची जी काही भक्ती आणि शक्ती आपल्यापर्यंत पोचवू पोचवू शकता अथवा ती शक्ती तुमच्यापर्यंत घेऊ शकता. तर आता कशी करायची? आता जर तुम्ही तुळजाभवानी देवीचा जर मंत्र जर जाप करणार करणार असाल तर ओम तुळजा भवानी देवी नमः अथवा ओम तोरिता देवी नमः अथवा ओम महिषासुरमर्दिनी जगदंबा भवानी नमः अशा मंत्रांवरती तुम्ही साधना करू शकता. अथवा तुम्ही महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूर निवासिनी महालक्ष्मीचं जर साधना करायची असेल तर ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम कोल्हापूर निवासिनी महालक्ष्मी देवे नमः या साध्या मंत्रा तारक मंत्रावरती तुम्ही साधना करू शकता. त्याचबरोबर तुम्ही माहूरगड निवासिनी रेणुकेचं जर साधना करणार असाल ओम माहूरगड निवासिनी रेणुका देवी नमः अथवा ओम रेणुका देवी नमः या मंत्रांवर साध्या मंत्रांवर सुद्धा तुम्ही तारक मंत्रांवर साधना करू शकता. तुम्ही आपलं अर्ध आणि संपूर्ण शक्तिपीठाची म्हणजे सप्तशृंगी देवीची जर साधना करायची असेल ओम सप्तशृंगी देवी नमः अथवा अशा पद्धतीने ओम सप्तशृंग देवी नमः अथवा ओम सप्तशृंगी देवी नमस्तुते अशा पद्धतीने सुद्धा ह्या सप्तशृंगी देवीची साधना करू शकता. जर तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीचे मंत्र अथवा तुम्हाला कोणीही कोणत्याही गुरूंकडून जर योग्य मंत्र मिळाले नसतील तर. आणि या काळामध्ये नरवार्य मंत्राची साधना अधिक उत्तम आहे. म्हणजे जर तुम्हाला कोणतेही मंत्र जमत नसतील तर नरवार्य मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची जर तुम्ही साधना करत असाल तर ही मंत्राची साधना अधिक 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 चांगली लागू शकते. अशा प्रकारे तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये या साधना केल्याने तुम्हाला नवरात्रीचं फळ चांगलं मिळतं. त्याचबरोबर हे जे काही नवीन वर्ष आपलं चालू होत आहे या नवीन वर्षाची सुरुवात ही अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आता त्याचबरोबर अष्टमी काळामध्ये अधिक प्रश्न विचारण्यात आले होते की ताई हवन विधी झाल्यानंतर नवरात्रीच्या अष्टमी काळामध्ये आम्ही एखादा कोंबडं बकरं याचा याचा आम्ही हे करू शकतो का, म्हणजे बळी देऊ शकतो का? तर ही अतिशय चुकीची बाब आहे. कोणत्याही कोंबड्या बकराच्या बळी देऊ नये अथवा कोणत्याही बोकड बळी देऊ नये. जर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हवनविधी केला आहात, हवनविधीच्या समोर एखादा कवळ तुम्ही कापू शकता, एखादा डाळिंब फोडू शकता, एखादा लिंबू फोडू शकता. त्याचबरोबर शक्य असल्यास तुम्ही दान कार्यानुसार तुम्ही दानही देऊ शकता. असेही तुम्ही विधी केल्यात तरी चालेल, पण कोणत्याही पद्धतीचं बोकड कोंबड याचा बळी हवनाला देऊ नये, हे पूर्णपणे वर्ज्य आहे, हे शास्त्रामध्ये बसत नाही. त्याचबरोबर या नवरात्री काळामध्ये आपण कशावरती झोपावे, म्हणजे आपण शारदीय नवरात्री उत्सवामध्ये आपण गादीवरती झोपत नाही, पलंगावरती बसत नाही. तर गादी ही कापसाची नसावी. ही कापसाची गादी असेल तर त्या कापसाच्या गादीवरती बसू नये. अंथरूण टाकून जर तुम्ही जमिनीवरती झोपत असाल तर अतिउत्तम राहील, त्याला हरकत नाही. अंथरुणावरती झोपताल तर चालेल, फक्त कापसाच्या गादीवरती झोपू नये. आणि बऱ्याच भागामध्ये आता कापसाची गादी अशी भेटणं शक्य राहिलेलंच नाहीये, आता ती पंचच्या गाद्या असतात, मग चालेल, हरकत नाही. त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवाची पूजा करावी का? हो, देवाची पूजा करावी, देवीचा नैवेद्य करावा, देवीचा देवीला अंघोळ घालावी, त्याचबरोबर देवीला हार पुष्प सुद्धा घालावेत. त्याचबरोबर या नवरात्री काळामध्ये म्हणजे सप्तमी म्हणजे सातव्या दिवशी कडाकण्या बांधाव्यात का? जर शक्य असल्यास कडाकण्या बांधू शकता तुम्ही. शक्य असल्यास तुम्ही त्या दिवशी तुम्ही जो काही देवीचा जो काही नैवेद्य असेल तो तुम्ही करू शकता. अथवा त्या नवरात्री काळामध्ये बऱ्याच भागामध्ये असेही विचारण्यात आलं होतं की कुंकुमार्चन कधी करावं. कुंकुमार्चन जे काही आहे, ज्या दिवशी आपण घट बसवतो म्हणजे घटाची घटस्थापना करतो त्या दिवशी कुंकुमार्चन केल्याने अतिउत्तम राहतं. त्याचबरोबर त्या कुंकाचे काय करावे हे सुद्धा विचारण्यात आले होते. जे काही कुंकू कुंकाचा आपण देवीला कुंकुमार्चन केलेलं आहे, हे कुंकू एका डब्बीमध्ये भरून ठेवावे व ते रोज आपल्या मस्तकास लावल्याने त्याचा तुम्हाला चांगल्या चांगल्या एनर्जीचा सुद्धा फायदा होत असतो. त्याचबरोबर या साधनामध्ये दिवसभरामध्ये साधना केली तर चालते का? हो, तर नवरात्रीच्या काळामध्ये नव दिवसभरामध्ये साधना केली तरी चालते, पण ह्या नवरात्री काळामध्ये रात्री रात्रीची साधना अतिउत्तम आहे आणि रात्र काळामध्ये केलेली साधना जगदंबेपर्यंत पोहोचते आणि त्या शक्तीचा आपल्याला काही ना काहीतरी अनुभव सुद्धा प्राप्त होत असतो. ब त्याचबरोबर या ही घटस्थापना आम्ही याच्या आधी करत नव्हतो, आता केली तर चालेल का? हो, चालते, हरकत नाही. ही जी काही घटस्थापना आहे ही घटस्थापना जर तुम्ही पहिले करत नसताल आणि जर तुम्हाला नव्याने जर करायची असेल तर तुम्ही करू शकता, त्याला कोणताही अडचण नाही.
त्याचबरोबर घटस्थापनेमध्ये आपण पहिले पूर्वी वावरीवरती म्हणजे मातीवरती घट स्थापन करायचो आणि आज तुम्हाला जर आत्ता असं वाटत असेल धान्यावरती स्थापन करावं तर अतिउत्तम राहील, हरकत नाही. पण या घटस्थापनेमध्ये तुम्ही जो काही कलश मांडणार आहात हा कलश तांब्याचा असणं गरजेचं आहे. या तांब्याच्या कलशातून ऊर्जा अधिक अधिक पद्धतीने आपल्याला मिळत असते आणि या ऊर्जेचा तुमच्या वास्तूवरती चांगला परिणाम सुद्धा होत असतो. म्हणून या घटस्थापना सर्वांनी कराव्यात आणि या घटस्थापनेमध्ये साधना कराव्यात. तुमची इच्छुक मनोकामना सुद्धा पूर्ण होण्यास ही घटस्थापना फायदेशीर राहते. ह्या घटस्थापनेमध्ये सर्वांनी घरामध्ये शांतता ठेवणे, कलश कलश न करणे, त्याचबरोबर घरामध्ये व्यसन न करणे अशा गोष्टी करतात तर या साधनेमध्ये अधिकाधिक चांगला फायदा सुद्धा तुम्हाला होऊ शकतो. त्याचप्रमाणे सर्वांना चैत्र नवरात्रीचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा म्हणजे देवीचा जो काही असणारा प्रकट दिन, ह्या प्रकट दिना दिवशी सर्व तुळजापुरामध्ये भाविक भक्त जमा होतात. तुळजापुरामध्ये आनंदाचा सोहळा निर्माण होत असतो. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये तुळजापुरात सर्व भाविक भक्त जमा होऊन सर्व आराधी मंडळी या जगदंबेचे दर्शनास जातात. हेही सर्वांनी जगदंबेचे दर्शन घेऊ शकतात. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी येरमाळा देवस्थान म्हणजे येडेश्वरी तिथे यात्रा ही खूप मोठी यात्रा सुद्धा असते. चुन्याच्या रानामध्ये भाविक भक्त जाऊन जो काही नजरेने पाहतात म्हणजे पूर्णत्व रान पूर्ण चुन्याचं होऊन जातं. जशी जशी पालखी पुढे पुढे जाते तशी तशी मागे चुन्याचे खडे इसण्यामध्ये लोक मग्न होत असतात. असा हा आनंदाचा सोहळा बघण्यास सर्वांनी जावा व सर्वांनी मना मनापासून जगदंबेचं दर्शन घ्यावं व जगदंबेच्या सर्वांनी प्रार्थना करावी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या ह्या चैत्र नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी नवरात्री उत्सव आनंदाने करावा. ह्या नवरात्रीमध्ये सर्वांनी जगदंबेचा जगदंबेच्या साधनेचा लाभ घ्यावा. अशा प्रकारे मी माझे इथे दोन शब्द थांबवून आपले जे काही व्हिडिओ आहेत हे सर्वांपर्यंत पोहोचावेत यासाठी सर्वांना मी लाईक करा आणि सबस्क्राईब करा अशी विनंती सुद्धा करते. त्याचबरोबर आपल्या चॅनेलला जी काही घंटा आहे ती घंटा सुद्धा दाबा, म्हणजे ज्या जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तुमचे अशीच साथ माझ्यावरती राहू द्या अशी तुमच्याकडे प्रार्थना सुद्धा करते. सर्वांना व्हिडिओ आवडले असल्यास कमेंटमध्ये तुमची जे काही प्रतिक्रिया असतील त्या मला सांगाव्यात. त्याचबरोबर आपल्या गादीवरती येण्यासाठी रविवार आणि गुरुवार आहे, तर रविवार आणि गुरुवारच्या दिवशीच्या बुकिंग तुम्ही घेऊ शकता व रविवार गुरुवार आपल्या गादीवरती येऊ शकता. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर सर्वांचे जगदंबेच्या कृपेने कल्याण हो अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना सुद्धा करते. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.